आईस केल्यानंतर असा दिसतोय आपला cake. फायनल आयसिंग केल्यानंतर असा दिसतोय cake. मला माहीत नाही किती बरोबर आला आहे, पण सध्या पहिला cake आहे त्यामुळं मी कसं तरी ॲडजस्ट करते, शिकते मी पण. आता डिझाईन केल्यानंतर हे सगळं छान दिसेल. बघू फायनल तुम्हाला लुक दाखवते नंतर. तर फायनल लुक असा केला आहे मी, कारण डिझाईन तर मला येतच नाही, पहिल्यांदा केला आहे त्यामुळे जसा जमला आहे तसा मी केला आहे ऑरेंज कलरमध्ये. तर कसा वाटला हा तुम्हाला पहिला प्रयत्न, कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत.